शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. देवळाई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये यावर्षीला 1,60,000 क्विंटल कापसाची विक्री झाला. 3 नोव्हेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2026 या कालावधीत ही आवक झाली आहे. गतवर्षी याच काळात 2,29,000 क्विंटल कापूस विक्री झाला होता. या तुलनेमध्ये यावर्षी 35% कमी कापसाची आवक झालेली आहे. बाजारातील आवक कमी झाल्याचा परिणाम यंदा कापूस उत्पादन कमी झाल्याचे स्पष्ट होत आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकरी आणि आर्थिक अडचणीमध्ये आहे. यावर्षी भारतीय कापूस महामंडळाने 46,121 क्विंटल कापूस खरेदी केला. व्यापारी कमी भाव देत असल्यामुळे सुरुवातीला शेतकऱ्यांनी भारतीय कापूस महामंडळाला आपला कापूस विकला, पण कापसाचे भाव वाढल्यामुळे भारतीय कापूस महामंडळाने कापसाची खरेदी बंद केली. कापूस व्यापाऱ्यांनी जय बजरंग जिनिंगमध्ये 24,444 क्विंटल, संजय इंडस्ट्रीमध्ये 26,648 क्विंटल, तर जय भवानी जिनिंग शिरपूर 10,043 क्विंटल मधून इंडीजमध्ये 3,459 क्विंटल, अशोक इंडस्ट्रीमध्ये 2,060 क्विंटल, देवळाई ॲग्रोमध्ये 9,650 क्विंटल, तर श्रीकृष्ण जिनिंगमध्ये 12,497 क्विंटल आणि मेहता ट्रेडिंगमध्ये 4,284 क्विंटल कापूस खरेदी केल्याची कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये नोंद झाली आहे. व्यापाऱ्यांसोबत संवाद साधला असता गतवर्षीच्या तुलनेमध्ये बाजारपेठेमध्ये कमी कापूस विक्रीला येत असून मागच्या वर्षीच्या तुलनेत कापसाच्या प्रतवारीमध्ये घट झालेली आहे. बाहेर जिल्ह्यातून येणारा कापूससुद्धा कमी असल्याने यावर्षी त्यामुळे यावर्षी हंगाम लवकरच संपेल असा अंदाज त्यांनी वर्तवला आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग आता बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 7,600 रुपये, कमाल दर भेटले 7,800 रुपये, सर्व दर भेटले 7,700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 3,000 क्विंटलची, किमान दर भेटले 7,650 रुपये, कमाल दर भेटले 7,650 रुपये, सर्व दर भेटले 7,650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 4,950 क्विंटलची, किमान दर भेटले 7,400 रुपये, कमाल दर भेटले 8,090 रुपये, सर्व दर भेटले 7,800 रुपये. पुढची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 1,564 क्विंटलची, किमान दर भेटले 7,400 रुपये, कमाल दर भेटले 8,010 रुपये, सर्व दर भेटले 7,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 393 क्विंटलची, किमान दर भेटले 7,922 रुपये, कमाल दर भेटले 8,002 रुपये, सर्व दर भेटले 7,962 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 758 क्विंटलची, किमान दर भेटले 7,789 रुपये, कमाल दर भेटले 8,010 रुपये, सर्व दर भेटले 7,899 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आलेली 307 क्विंटलची, किमान दर भेटले 8,010 रुपये, कमाल दर भेटले 8,138 रुपये, सर्वात दर भेटले 8,100 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे. लोकल आवक आलेली 1198 क्विंटलची. किमान दर भेटले 7800 रुपये, कमाल दर भेटले 7910 रुपये, सर्वात दर भेटले 7860 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली 82 क्विंटलची. किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7850 रुपये, सर्वात दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 488 क्विंटलची. किमान दर भेटले 7750 रुपये, कमाल दर भेटले 7970 रुपये, सर्वात दर भेटले 7860 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 7300 क्विंटलची. किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 8095 रुपये, सर्वात दर भेटले 7870 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 500 क्विंटलची. किमान दर भेटले 7710 रुपये, कमाल दर भेटले 8025 रुपये, सर्वात दर भेटले 7950 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.